मागच्या काही दिवसांपासून Nashik जिल्ह्याला मुसळधार पावसाची प्रतीक्षा कायम आहे. त्यामुळे जिल्ह्यात आता फक्त जेमतेम 5 ते 6% इतकाच पाणीसाठा शिल्लक राहिलेला आहे. मी नाशिकच्या Gangapur धरणावरती आहे. Gangapur धरणाची देखील पाणी पातळी जी आहे ते खूप मोठ्या प्रमाणात खालावलेली आहे. आपण बघू शकतो संपूर्णपणे पाणीसाठा जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणात कमी झालेला आहे. Gangapur धरणातूनच नाशिकला पाणी पुरवठा केला जातो. जेमतेम 27 ते 28 दिवस पुरेल इतकाच पाणीसाठा आता या Gangapur धरणामध्ये सुद्धा शिल्लक आहे. आणि आगामी 8 ते 10 दिवसात हा पाणीसाठा वाढला नाही किंवा पावसाचं आगमन नाही झालं तर आठवड्यातून एक दिवस किंवा 2 दिवस पाणी कपात करण्याची शक्यता किंवा एक अशा पद्धतीचा निर्णय महापालिका प्रशासन घेऊ शकतो अशी एकूणच भीती आता व्यक्त होताना आपल्याला बघायला मिळतोय. आणि Nashik जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर Nashik जिल्ह्यामध्ये जवळपास लहान मोठे 24 धरणं आहेत. या 24 धरणांमध्ये आता जेमतेम 5 ते 6% इतकाच पाणीसाठा शिल्लक राहिल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. आणि विशेष करून ग्रामीण भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ही पाणी टंचाई जी आहे ती निर्माण झालेली आहे. भीषण पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. अद्याप मुसळधार पाऊस हे नाशिकमध्ये झालं नाहीये. आता मध्यंतरी पावसाचं आगमन झालेलं होतं, पण मुसळधार जे पाऊस आहे त्या पावसाची प्रतीक्षा मात्र अद्याप कायम आहे. त्यामुळे पाणीसाठा आता हे मोठ्या प्रमाणात खालावल्याचं आता एकूणच आपल्याला बघायला मिळतोय. त्यामुळे पुढच्या 8 ते 10 दिवसात हे मुसळधार पाऊस हे नाशिकमध्ये झाला नाही तर भीषण पाणी टंचाई एकूणच निर्माण होईल एक अशा पद्धतीचं भीती व्यक्त होताना बघायला मिळत आहे. Kiran Gotu, Jai Maharashtra news, Nashik.